तीन पक्ष महायुतीमध्ये आहेत महायुतीमध्ये काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल तिथे शिंदेगड असेल भारतीय जनता पार्टी असेल तिन्ही पक्ष कर्जपूर तालुक्यामध्ये सक्षम पक्ष आहेत तिन्ही पक्षाचे उमेदवार तिथे तयार आहेत उमेदवार असेल तो सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही सुद्धा उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतोय आणि तिथे आमदार असतील ते सुद्धा प्रयत्न करत असतील परंतु त्यांची वारंवार सारखी चर्चा असते सांगत असतात तुम्हाला जर महायुतीचा काम करायचं असेल तर तुम्ही महायुतीत बाहेर बाहेर व्हा यांना काय कोणी महायुतीचा आदेश केले का तीन पक्षात हे तीन पक्षाचा मुख्य मुख्य माणूस मुख्य माणूस आहे का याच्यावर तीन पक्षाची जबाबदारी दिली का महाराष्ट्राची आणि हा अधिकार यांना दिला कोणी आम्ही आदरणीय तटकर साहेब आदरणीय आम्ही प्रेक करणारे कार्य करते आम्ही त्यांच्या पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते आमची संगंठ तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये मोठे आहे तुम्हाला आता जिंकण्याची शाश्वती राहिली नाही तुमच्या काय काजी वाजू सरकले म्हणून तुम्ही घाबरण्यासारखं करताय आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय तुम्ही जर महायुतीमध्ये काम नसेल करणार तर तुम्ही बाहेर व्हा तो अधिकार तुम्हाला नाहीये तो अधिकार आमच्या पक्षश्रेष्ठीला आहे आणि तो अधिकार आम्ही फक्त आमच्या पक्षस्रेष्ठीकडून मान्य करू शकतो आपण आम्हाला बोलू शकत नाही तुमच्या तुम्ही तुम्ही काय मोठं करायचंय छोटं करायचं तुम्हाला लग्ना बोलू द्याय पण भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी असेल त्यांना आमचा आमचा आम्हाला अधिकार आहे आणि आमचा आमच्या पक्षावर आमचा पक्षामागचा भरोसा आहे तर आम्हाला आमच्या पक्षाची उमेदवारी मिळेल आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही ती उमेदवारी लढू आणि जिंकू सुद्धा प्रमुख पदाधिकारी असतील लग्न अजितदादा असतील तटकरे साहेब असतील यांना जाऊन अनेक वेळा भेटी घेऊन आपल्या पक्षासाठी उमेदवारी द्यावी अशी आम्ही विनंती केलेली आहे पक्षासाठी उमेदवारी पक्षासाठी उमेदवारी पक्षासाठी नका उमेदवारी सगळ्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कर्जत कालापूर मधल्या आत्ताच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सुधाकर घरे यांच्या उमेदवारीसाठी मागणी केली तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी